विधानसभेचे माननीय अध्यक्ष, माननीय प्रदेश अध्यक्ष, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, आमचे आधारस्तंभ आदरणीय आमदार नानाभाऊ पटोले साहेब व काँग्रेस कमिटीचे नांदेड जिल्हा अध्यक्ष राजेशजी पावडे साहेब यांची आज माहूर तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इच्छुक उमेदवारांशी महत्त्वपूर्ण चर्चा करण्यासाठी माहूर येथे आले असता यावेळी श्री रेणुकादेवी मंदिर येथे आमदार नानाभाऊ पटोले साहेब यांच्या हस्ते सपत्नीक महाआरती व महापूजा करण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थिती जिल्हा काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष तथा किनवट माहूर निरीक्षक बालाजी चव्हाण साहेब, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, मार्केट कमिटीचे माननीय सभापती मंचकराव देशमुख, माननीय पंचायत समिती सदस्य किशनराव राठोड, वानोळा जिल्हा परिषद सर्कलचे इच्छुक उमेदवार भावी जिल्हा परिषद सदस्य कृष्णकुमार राठोड, जिल्हा सरचिटणीस आनंद पाटील तुपदाळे, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते माणिकराव पाटील, माननीय उपनगराध्यक्षा सौ अश्विनी आनंद पाटील तुपदाळे, अखिल भारतीय किसान सेल काँग्रेस जिल्हा अध्यक्ष माधव पाटील पवडे, राम रेड्डी आईटवाड, जगदीश पाटील तुपदाळे, जयकुमार पाटील आडकिने, अनिल मडे मठ पेल्लीवार, अर्धापूर प्रभारी अध्यक्ष डॉक्टर उत्तमराव इंगळे, अर्धापूर काँग्रेस तालुका उपाध्यक्ष बळीराम पाटील हटेकर, युवक काँग्रेसचे अध्यक्ष रवींद्र डहाळे, राजू सौंदलकर, निसार कुरेशी, अजिम सय्यद, जब्बार शेख, जब्बार भाई, संजय गायकवाड, शेख अली, सादिक शेख, जमीर खान, मन्नान शेख, शरीफ शेख, ब्रह्मा हानवते. प्रतिनिधी अंबादास मुकटे, माहूर.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.